walmikkaradची शरणागती ही लिहिलेली स्क्रिप्ट असल्याचा आरोप आता होऊ लागलाय. walmikkaradनं सगळी सेटिंग झाल्यानंतर सीआयडी समोर शरणागती पत्करल्याचा विरोधकांनी दावा केलाय. मुख्यमंत्र्यांनी हा दावा फेटाळला असला तरी विरोधकांच्या शंकांचं अजूनही समाधान झालेलं नाही.
वाल्मिकच्या शरणागतीची स्क्रिप्ट कुणी लिहिली? शरणागतीसाठी वाल्मिकनं सेटिंग केल्याचा आरोप. वाल्मिकच्या शरणागतीवर विरोधकांचं प्रश्नचिन्ह. walmikkarad सीआयडीला शरण आला, पण त्याच्या या शरणागती मागे काळबेरं असल्याचा संशय विरोधकांना आहे. वाल्मिक कराडच्या शरणागतीची स्क्रिप्ट आधीच लिहिली गेल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. सगळं सेट करण्यासाठी वाल्मिकनं काही मुदत मागून घेतली होती. सेटिंग झाल्यानंतर वाल्मिक शरण गेल्याचा आरोप चव्हाणांनी केलाय.
जेव्हा कुठलाही मोठा गुन्हेगार सरेंडर होतो, शरण जातो, तेव्हा त्याच्यात काहीतरी सेटिंग झालेलं असतं. हे काही म्हणजे ज्याला मुंबईचा सगळं बघितलं 30-35 वर्षाचा इतिहास, त्यांना बरोबर समजतं की कोणाला पकडला, कोणाला सरेंडर केला.
वाल्मिक कराडची शरणागती घडवून आणल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केलाय.
आजच आम्ही वर्तमानपत्रामध्ये असं वाचलं की काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि मंत्री धनंजय मुंडे हे सह्याद्री अतिथीगृहावर दीर्घकाळ चर्चा करत होते. आता काल त्यांनी चर्चा करावी आणि आज walmikkarad त्या ठिकाणी शरण यावा, सरेंडर व्हावा, हा योगायोग म्हणावा का पोलिसांच्या हाताला न लागता तो स्वतःच पोलीस स्टेशनला जावा, हे सगळं घडवलेलं नाट्य आहे का, अशी महाराष्ट्राच्या मनामध्ये शंका यायला जागा आहे.
धनंजय मुंडेंनी सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन चर्चा केली होती. त्यांच्या भेटीत काय चर्चा झाली त्याचा तपशील जाहीर करण्याची मागणी संभाजीराजेंनी केली आहे.
मला शंका मी घेणारच ना. कालच तुम्हाला धनंजय मुंडे भेटला, धनंजय मुंडे भेटून तुमच्याशी काय चर्चा केली आम्हाला माहिती पाहिजे आहे. आणि लगेच आज सरेंडर, त्याचं क्रमांकच बघा ना, 1 2 3 4 5, लगेच सरेंडर आज.
वाल्मिकच्या प्रकरणात विरोधक राजकारण करत असल्याचा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलाय.
काही लोकांना केवळ राजकारण महत्वाचं आहे, त्यांचं राजकारण त्यांना लखलाभ, त्यांच्या राजकारणाने मला वाटत नाही की काही फार त्याच्यात काही फायदा होईल. त्यामुळे मला कुठल्याही राजकीय वक्तव्यामध्ये जायचं नाही, त्याचं समर्थनही करायचं नाही, त्याचा विरोधही करायचा नाही. हे राजकारण त्यांनी त्यांच्या ठिकाणी करत राहावं. मात्र आमची भूमिका स्पष्ट आहे, स्वर्गीय santoshdeshmukh यांना न्याय मिळवून द्यायचा, तो आम्ही मिळवून देऊ.
वाल्मिकच्या शरणागतीवर विरोधकांच्या अनेक शंका आहेत. या शंकांचं निरसन झाल्याशिवाय विरोधक शांत बसणार नाही त्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास, मुंबई.